तालुक्यातील उखडवाडी शिवारात वडिलोपार्जित शेतीवरून सख्ख्या भावांमध्ये शेती मोदीवरून लहान भावाने वाद घालून मोठ्या तिघा भावांना कुराड लोखंडी सडे आणि लाकडी दाणक्याने मारहाण केल्याच्या संशयावरून शहर पोलीस ठाण्यात जावायांसह चौघांवर मंगळवारी संशयित कैलास खंडू पाटील श्रीकांत कैलास पाटील हितेश कैलास पाटील राहणार विक्रण व विजय शनपडू पाटील राहणार जोखेडा तालुका शिरपूर जिल्हाधुळे यांच्याविरुद्ध विविध कलमांवय गुन्हा नोंद करण्यात आला या प्रकरणी पाणुरंग खंडू पाटील व त्रेसष्ट राहणार आढे तालुका शिरपूर जिल्हा धुळे यांनी तक्रार केली आहे दाखल तक्रारीनुसार तालुक्यातील उखडवाडी शिवारात वडिलोपार्थित शेती असून वडिलांनी पाचही भावांना हिस्सेवाटणी करून दिली मात्र सदर शेतजमीन चारही भावांनी मोजणी करून द्यावी या कारणावरून संशयित कैलास खंडू पाटील हा नेहमी काही ना काही निमित्ताने कुरापत कडून वाद घालत असतो दरम्यान सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास शेताच्या ईश्यातील शेतामध्ये नांगरणी करीत असताना शांतीलाल खंडू पाटील व लवू खंडू पाटील हे देखील त्यांच्या ईश्याच्या शेतात काम करीत होते त्याचवेळी संशयितांनी दुचाकीवरून येत शिवीगाळ करीत वाद घातला त्यावेळी ते त्यांच्या हातातील कुराड लोखंडी सळाई आणि लोखंडी नाणक्याने मारहाण केली या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला